मित्रांनो नमस्कार, आज आहे एकोणतीस जून आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, गेल्या तीन चार दिवसापासून महाराष्ट्राचा जो उत्तर पश्चिमेकडचा परिसर होता म्हणजेच गुजरात लगतच्या परिसरामध्ये तीव्र कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी कायम आपल्याला बघायला मिळत होता आणि याचमुळे राज्यातील बहुतांश भागामधून बाष्पाचा जो पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला बघायला मिळत होता तो गेल्या दोन तीन दिवसापासून उत्तरेकडे होत होता. परंतु आता हा जो कमी दाबाचा जो पट्टा आहे हा अतिउत्तरेकडे म्हणजेच पाकिस्तानच्या दिशेने सरकताना आपल्याला बघायला मिळत आहे आणि याची तीव्रता देखील कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि याची तीव्रता जशी कमी झाली त्याचाच परिणाम आपल्याला राज्यावरती देखील बघायला मिळत आहे. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान बऱ्याचशा भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. याच्या मागचे कारण असे की मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा जो पुरवठा आहे हा आता महाराष्ट्राच्या दिशेने होऊ लागलेला आहे. तर आपण सर्वात आधी बघूया विदर्भामध्ये काय स्थिती राहणार आहे. विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर जो नागपूरचा आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच कोंढाली आहे, संसार आहे, घोटी आहे, भंडारा, उमरेड या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पूर्वेकडे म्हणजेच गोंदिया, वारशिवनी, शिवनी, परसवाडा सोबतच डोंगरगड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहेत. सर्वदूर असा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही प्रदेशामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे म्हणजेच अंबागड चौकी आहे, धामतरी आहे, कांकेर आहे, कापसी आहे, भामरागड, त्यानंतर आहेरी आहे, गडचिरोली या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या स्वरूपाचा पाऊस तर दक्षिणेकडे म्हणजेच कापसी, भामरागड, त्यानंतर आहेरी, बिजापूर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज राहील, सर्वदूर पावसाचा जोर सारखाच राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर आहे, त्यानंतर राजुरा आहे, सोबतच गडचिरोली, ताडोबा, पांढरकवडा, यवतमाळ, वर्धा या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहेत. या भागातून सुद्धा पावसाचा जोर कमी होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये राहणार आहे. त्यानंतर वर्धा आहे, आर्वी आहे, अमरावती, अचलपूर, वरुड, कोंढाली, अकोट, अकोला, कारंजा, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ हा जेवढा पण विदर्भाचा उत्तरेकडचा परिसर राहणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये रिमझिम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर या भागामध्ये जास्त राहणार नाही, परंतु रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच उमरखेड आहे, हिंगोली आहे, नांदेड वाघला आहे, देगलूर, उदगीर, अहमदपूर, परळी, बसव कल्याण आणि बिदार या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस बसव कल्याण, उदगीर या दरम्यान राहू शकतो, परंतु इतर भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस म्हणजेच रिमझिम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर लातूर, धाराशिव, त्यानंतर परळी आहे, प परभणी आहे, कैज आहे, माजलगाव, सेलू, बीड, पेठ, धाराशिव, बार्शी, तुळजापूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे पंढरपूर आहे, सोलापूर आहे, इंदी आहे, वैजापूर, जत, जामखांडी, त्यानंतर रायबाग आहे, सांगली आहे, विटा, वडूज, इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा, जामखेड हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहेत. पावसाचा जोर या भागामध्ये जास्त राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचा आपल्याला अंदाज या भागामध्ये राहील. तर काही प्रदेशामध्ये म्हणजे जो सांगलीचा दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये मध्यम पावसाच्या सरी सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग राहणार आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, कन्नड आहे, पाचोरा, जळगाव, चिखली, त्यानंतर बुलढाणा आहे, जालना आहे, पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, शिरपूर, नंदुरबार हा जेवढा पण उत्तरेकडचा परिसर राहणार आहे या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो अहमदनगर अहमदनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर राहणार आहे या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा उत्तरेकडचा भाग जर बघायचं झालं म्हणजेच नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा सोबतच औवा या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगांची त्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येणार आहे. हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर कल्याण व डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली, पुणे, गोरेगाव या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर दक्षिणेकडे सातारा, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर हा जेवढा पण किनारपट्टीलगत दरम्यानचा जो परिसर राहणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज राहील. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल म्हणजेच सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक, बेलगाव या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये राहणार नाही.
एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यामधील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर संध्याकाळनंतर म्हणजेच संध्याकाळनंतर जर बघायचं झालं तर तुळजापूर, पेठ, बार्शी, सोलापूर, लातूर, कैज, करमाळा, जामखेड, पंढरपूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळनंतर बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा होता दिनांक एकोणतीस जून रा दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.